नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया खुश खबर, सरकारी कर्मचाऱ्यांना डिसेंबरच्या पगारात मिळणार सातवा वेतन आयोगाचा थकीत हप्ता, शासन परिपत्रक निर्गमित. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगाच्या थकीत हप्त्यासंदर्भात अत्यंत महत्त्वाचा शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेला असून आता कर्मचाऱ्यांना डिसेंबर महिन्याच्या पगारामध्ये सदरील थकीत हप्ता मिळणार आहे. बघूया सविस्तर व्हिडिओ. सातवा वेतन आयोग थकीत हप्ता मिळणार. माननीय शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडील पत्र क्रमांक शी स मा पु शिक्षक शिक्षकेतर टी पाच सहा दोन तीन दोन चार सहा दोन सहा सहा सात दिनांक वीस बारा दोन हजार तेवीस नुसार माहे डिसेंबर दोन हजार तेवीसचे ऑनलाईन देयक सातवा वेतन आयोगाच्या तिसऱ्या हप्त्यासह अदा करण्याबाबत निर्देश प्राप्त झालेले आहे. क्षेत्रीय स्तरावर तांत्रिक कारणास्तव शाळांनी देयके सादर न केल्याने सन दोन हजार बावीस तेवीस मध्ये अदा करावयाच्या राहिलेल्या सातव्या वेतन आयोगाचा पहिला व दुसरा हप्ता तसेच या आर्थिक वर्षात नियमित देय असलेला तिसरा हप्ता अदा करण्यासाठी परवानगी देण्यात आलेली आहे. सातवा वेतन आयोग हप्ता अदा करताना तो वेतन देयकासोबत अदा करावा लागत असल्याने माहे डिसेंबर दोन हजार तेवीसच्या वेतनासोबत अदा करण्यासाठीचे आदेश आहेत. माननीय शिक्षण संचालक यांनी संदर्भीय पत्रात दिलेल्या निर्देशानुसार या विभागातील लेखाशीर्ष दोन हजार दोनशे दोन शून्य चार चार दोन व दोन दोन शून्य शून्य दोन वीस चार सात आठ या लेखाशीर्षामध्ये माहे डिसेंबर दोन हजार तेवीसचे वेतन देयक सातवा वेतन आयोगाचा राहिलेला पहिला व दुसरा हप्ता तसेच नियमित देय असलेला तिसऱ्या हप्त्यासह अदा करण्यासाठी आपल्यामार्फत तात्काळ देयकामध्ये योग्य ते बदल करून अचूक वेतन दिनांक देयक दिनांक सव्वीस बारा दोन हजार तेवीस पर्यंत ऑनलाईन पद्धतीने सादर करण्याची कार्यवाही करावी. क्षेत्रीय क्षेत्रीय स्तरावर तांत्रिक कारणास्तव शाळांनी देयके सादर न केल्याने सन दोन हजार एकवीस बावीस मध्ये करावयाचा राहिलेला सातव्या वेतन आयोगाचा पहिला व दुसरा हप्ता तसेच या आर्थिक वर्षात नियमित देय असलेला तिसरा हप्ता अदा करणे आवश्यक आहे. सातव्या वेतन आयोगाचा हप्ता अदा करत असताना तो वेतन देयकासोबत अदा करावा लागत असल्याने माहे डिसेंबर दोन हजार तेवीसच्या वेतनासोबत अदा करणे आवश्यक आहे. सबब अनुदानाची उपलब्धता ते खर्च होण्यासाठी कालमर्यादा विचारात घेता लेखाशीर्ष दोन दोन शून्य दोन शून्य एक सात तीन ऑब्लिक छत्तीस जिल्हा परिषद शाळा, दोन दोन शून्य दोन शून्य दोन शून्य आठ छत्तीस खाजगी प्राथमिक शाळा व मनपा नपा न प कटक मंडळे शाळा या लेखाशीर्षामध्ये माहे डिसेंबर दोन हजार तेवीसचे वेतन, सातव्या वेतन आयोगाचा राहिलेला पहिला, दुसरा व तसेच नियमित देय असलेला तिसरा हप्ता अदा करण्याबाबत यथानियम कार्यवाही करण्यात येईल. उर्वरित लेखाशीर्षाबाबत स्वतंत्र आदेश देण्यात येतील. भविष्यात वैद्यकीय देयकासोबत तसेच सातवा वेतन आयोगाचा पहिला, दुसरा व तिसरा हप्त्याबाबत तक्रारी निर्माण झाल्यास संबंधित विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी व अधीक्षक वेतन व भनिनी पथक प्राथमिक यांच्यावर जबाबदारी निश्चित करण्यात येईल. कृपया याची नोंद घ्यावी. धन्यवाद.